Audio Jungle. Audio Jungle.
आपली शोभायात्रा सावरकर पुतळा जे आहे स्मारक, तिथून ते दाखल्यापर्यंत आपण सकाळी काढणार आहे. तर त्यावेळेला पाऊस जर असेल तर ते आपण डायरेक्ट कार्यक्रम सुरू करू आणि जर प्रोग्राम नसेल तरी म्हणजे पाऊस नसेल तर आपण त्यावेळेला सकाळचं नियोजन आहे. त्याचा उल्लेख त्याच्यात राहिलेला आहे प्रेस नोटमध्ये, पहिल्या पत्रिकेत होता तो. आणि आम्ही जवळपास याच्यामध्ये सर्वच क्षेत्रातले लोक जे आहेत त्यांना आम्ही बोलवलेले आहे. त्यामध्ये काही बँकिंग क्षेत्रातले लोक आहे किंवा अण्णासाहेब पाटील महामंडळ जे आहे त्याच्यातून ब्राह्मण समाजाला पण कर्ज मिळतं, पण ते बऱ्याच लोकांना माहीत नाही. तर त्यासाठी काय कागदपत्र लागतात, त्याचं प्रोसिजर काय, ते सगळं त्या ठिकाणी सांगणार. त्यानंतर याच्यामध्ये संघटनात्मक जे विषय तो भानुदास शमशे जे आहेत नाशिकचे, तर ते त्यामध्ये विशद करणार आहे. असे प्रत्येकाला वेगवेगळे आपण विषय दिलेले आहेत. त्यामध्ये मंजुषाताई कुलकर्णी ह्या फडणवीस साहेबांच्या म्हणजे उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयामधल्या सचिव आहेत. तर त्या कार्यालयीन कामकाज जे चालतं त्याच्यामध्ये काय काय शासकीय योजना आहेत का समाजासाठी, त्याची माहिती आपल्याला देणार आहे. काय होतं की बऱ्याच लोकांना माहीत नाही, जसं आता अनेक जणांना शेती आहे पण त्याच्या फळबाग फळबाग योजनेची माहिती नाही किंवा बाकीची माहिती नाही, हे सगळं माहिती ती तिथं आपल्याला सांगणार. त्यामध्ये मागे बाजीराव धर्माधिकारी यांनी परळीला ऐक्य परिषद घेतली होती, तर त्यांनी समाजाच्या लोकांना एकत्र करण्याचा प्रयत्न केला, म्हणून त्यांचं आम्ही इथं स्वागत करणार आहे की त्यांनी सर्वांना एकत्र आणण्याचं धाडस केलं. त्यामध्ये समारोप आपले महामंडलेश्वर महंत सुधीर दास काळा मंदिर, तर हे स्वतः समारोपाला तिथे येणार आहे. आणि आज समजा समाजामध्ये ब्राह्मण आणि संस्कार म्हणजे संस्काराचा भाग ते समजून सांगणार आहे की बा कशा पद्धतीने आपण म्हणजे आता काही गोष्टी चेंज होत चालल्या तर त्या कशा पाळलं पाहिजे, नियम वगैरे या सगळ्या गोष्टी. म्हणजे हा सर्व पारिवारिक कार्यक्रम आहे. आपण आपल्यामध्ये काही डेव्हलपमेंट करायच्या आणि काही चुका असतील त्या सुधारायच्या, यासाठी आपण सगळे एकत्र येऊ लागलो. कोणाला काही विचारायचं असलं तर विचारू शकता.
ब्राह्मण ब्राह्मण समाजाच्या काही मागण्या आहेत, प्रश्न आहेत, तर त्यावर काही अधिवेशनात चर्चा होणार
अधिवेशनामध्ये वेगळा काही ठराव मांडणार आहेत का?
होणार ना, त्याविषयी चर्चा होणार आहे, पण आपल्या परशुराम आर्थिक विकास महामंडळ ही आपली मुख्य मागणी आहे.
काय मागण्या?
ही मागणीसाठी आपण संभाजीनगरमध्ये मोर्चा पण काढला होता मागे. तुमच्या पत्रकार बंधूंना, चॅनलवाल्यांनी आम्हाला अतिशय त्याच्यामध्ये कव्हरेज दिलं आणि खूप ते म्हणजे झिरो आवर्समध्ये सुद्धा हा विषय त्यांनी घेतला होता. तर आमच्या काही मागण्या अनेक दिवसापासून प्रलंबित आहे. मग आता त्या मागण्या शासन दरबारी आम्ही आमचा फॉलोअप चालूच आहे. त्यामध्ये आम्ही ही मागणी लावून धरणारच आहे आर्थिक महामंडळाची. बाकी मागण्या अगदी छोट्या आहेत, वसतिगृह वगैरे ह्या त्या वेगवेगळ्या मंत्रालयातल्या असल्यामुळं त्या मंत्रालयामध्ये फॉलोअप चालू आहे. असं
हे किती अधिवेशन आहे आपल्या इथं?
हे अधिवेशन आता जवळपास अकरा अधिवेशन झाले होते, पण ते मध्ये बंद झाले. हा, तर मग ते पुन्हा सुरू करण्याचं धाडस सगळ्या शहरातल्या कार्यकर्त्यांनी केलं खरं तर, आपल्याला हे करायचं. आणि एखादा म्हणजे छोट्या खाणीच म्हणा आहे, आधी पुढचं अधिवेशन अजून मोठं होईल, पण एक सुरुवात आपण केली पुन्हा.
किती लोक येतील?
ते जिल्हा बाहेरील किती लोक येणार आहेत आपल्याकडे?
बाहेरनं आणि शहरातून साधारण दोन ते तीन हजार लोकांचं मला अंदाज आहे.
सगळे जिल्ह्यातून येणार.
म्हणजे कसं आहे की आपण जरी म्हणलो दहा वीस हजार, त्याच्यात अर्थ नाही, कार्यालय फुल होईल ते आणि बाहेरनं बऱ्यापैकी संख्या येते, शहरातले तर आहेच.
राजकीय नेत्यांना कोणी
राजकीयमध्ये शिरीष बोराळकर आहे आणि राजू वैद्य, ते पत्रिकेमध्ये सगळं तसं मी उल्लेख केला आहे.
ब्राह्मण समन्वय समितीला काय नाही
ब्राह्मण समन्वय समिती म्हणून तो विषय नाही, हे आपल्या संघटनेला सगळं खर्च करून हे कार्यक्रम घेतलेला आहे. त्यामुळं आपण पूर्ण कोणाकडनं काहीच याच्यामध्ये आर्थिक हे नाही घेतलं.
सगळ्या बाकीच्या सगळ्या संघटना दिल्या
आज आहे नाही का,
समन्वय समिती
समन्वय समितीमध्ये जेवढ्या संघटना आहेत आणि ज्या नाही आहेत त्या सुद्धा याच्यामध्ये आपण तिसऱ्या पानावर आहे बघा, त्याचं त्या सगळ्या संघटनेचा आपण सन्मान करणार किंवा यांनी आतापर्यंत ज्यांनी तीस तीस वर्ष वीस वर्ष सामुदायिक मुंजीचे कार्यक्रम घेतले, कोणी वधूवर मेळावे घेतले, कोणी ढोल पथकवाले आहेत, कोणी म्हणजे असे ह्या सर्वांचे आपण त्या ठिकाणी स्वागत सत्कार करतो.
नाही, कसं आहे, अधिवेशनात सगळे ऐकायला आलेले असतात, सत्काराला नसतात.
हो
त्यामुळे सत्कार कमी ठेवून लोकांना वैचारिक
हा ना, हे सत्कार सगळे चार ते सहा या वेळेमध्ये आहे. म्हणजे आपले दोन सत्र झाल्यानंतर मग चार ते सहा मध्ये आपले ठराव पास करणे, संघटनेचे सत्कार करणे, असं दोन तासाचं शेवटचं सेशन आहे.
हा हा. नाही.